बघा मैत्रिणींनो, किती साडी पिको फॉल करायला आलेलं असो किंवा आपल्याला बघा इथे आपल्याला जास्त साड्या असतील तरी पण आपण इथे बघा व्यवस्थित प्रकारे जर फॉल धुवून स्वच्छ आणि ते प्रेस करून जर साडीला फॉल लावले तर आपले बघा फॉल पण छान लावतं लावून होणार आहे आणि ते कस्टमरची पण कंप्लेंट येणार नाही. तर इथे बघा मी अशा प्रकारे बघा छान स्वच्छ पान पाण्याने जी फॉल आहे छान धुवून घेतलेले आहे. त्यानंतर ती वाळू घालून त्याला प्रेस छान करून घ्यायची आहे. आणि हे बघा, हे जे फॉल आहे ह्या दहा ते बारा साड्याला मला फॉल लावायची आहे. तर मी इथे बघा अशा प्रकारे मस्त छान असे फॉल धुवून स्वच्छ करून आणि मग ती नंतर इथे मी लावून घेणार आहे. तर बघा पटकन अशी दोन ते तीन मिनटात एक सा फॉल साडीला लावून होणार आहे. आणि पिको आणि फॉल मी एक साडी फक्त पाच ते सहा मिनटात इथे तयार केलेली आहे. तर बघा हे जे साड्या आहे ते मी इथे दहा ते बारा साड्या फक्त एका तासात इथे पिको फॉल करून तयार केलेले आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ट्रिक्स अँड टिप्स वापरून अशा प्रकारे ह्या ज्या साड्या पिको फॉल करू शकता. धन्यवाद.